दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिनांक 25 फेब्रुवारी रोजी यशोदा माता माध्यमिक विद्यालय गवळाणे येथे सुधाकर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मोफत कॅन्सर प्रतिबंधात्मक लसीकरण मोहीम राबवण्यात आली. सकाळी 8 ते 10 या वेळेत झालेल्या या मोहिमेत सीरम इन्स्टिट्यूटची लस वापरण्यात आली, ज्याची बाजारातील किंमत सुमारे 7,000 रुपये इतकी आहे. या लसीचे 2 डोस आवश्यक असतात. पहिला डोस घेतल्यानंतर 6 महिन्यांनी दुसरा डोस घ्यावा लागतो. ही लस मुख्यतः 9 ते 14 वर्ष वयोगटातील मुलींना दिली जाते, कारण गर्भाशयाशी संबंधित आजार मुलींमध्ये अधिक प्रमाणात आढळतात. त्यामुळे ही लस विशेषतः मुलींसाठी कॅन्सर प्रतिबंधक म्हणून दिली जाते. ही लस कशा प्रकारे दिली जाते, त्यात काही साईड इफेक्ट्स आहेत का व लस घेतल्यानंतर काय काळजी घ्यावी लागते, या सर्वांची माहिती या कॅम्पमधील डॉक्टरांनी दिली.
काही साईड इफेक्ट नाही आहे. फक्त जास्तीत जास्त साईड इफेक्ट हा होईल की काही लोकांना चक्कर येऊ शकतो, कारण की घाबरलेले असतात मुलं, सूज येते किंवा कधीतरी फिवर येऊन जातो, पण तो फार रेअर आहे.
ओके ओके ओके.
काहीच साईड इफेक्ट नसतो त्याचा.
बरं, याच्यानंतर काही खायचं प्यायचं, 1-2 दिवस काही आराम करायचा असं काही नाही ना?
एक असं काहीच नाही आहे. अर्धा तास थोडंसं आपण काही खात नाही वगैरे, रेस्ट करायचा, बाकीचा काहीच काहीच साईड इफेक्ट नाही आहे.
हां.
ही लस मोफत तसेच याचा कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नसल्याचे सांगत शाळेतील विद्यार्थिनी साक्षी सुंबळे हिने सुधाकर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे आभार मानले.
माझे नाव साक्षी गणपत चुंबळे. माझ्या शाळेचे नाव यशोदा माता माध्यमिक विद्यालयातून मी बोलत आहे. आज आम्हाला कॅन्सर प्रतिबंधक लस दिली आहे. या लसीचे 2 डोस आहे. तर आज आम्हाला पहिला डोस दिला आहे. तर ह्या लसीचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे आणि आम्हाला सुधाकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था Nashik यांच्यातर्फे मोफत लस दिली आहे. यांचे मी आभार मानते.
बरं, तुला काही लस देताना काही त्रास झाला का?
नाही.
तू घेतली का लस?
हो.
हां, त्रास काहीच नाही?
नाही.
नाही ना?
नाही.
चक्कर वगैरे काहीच काहीच नाही ना?
नाही. नाही.
या कार्यक्रमात रोटरी क्लबचे प्रेसिडेंट नितीन बकरे सर व त्यांच्या संपूर्ण टीमचे विशेष सहकार्य लाभले. आतापर्यंत रोटरी क्लबने ठाणे शहरात अनेक मेडिकल कॅम्प राबवले आहेत, पण ठाणे शहराबाहेर हा आमचा पहिला मेडिकल कॅम्प असल्याचं रोटरी क्लबचे प्रेसिडेंट नितीन बकरे यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, मी नितीन बकरे, या प्रोजेक्टचा मी चेअरमन आमच्या क्लबतर्फे इथे मी आज उपस्थित आहे. आमचा club Rotary Club of Thana East, ज्या क्लबने आजपर्यंत अनेक प्रकारचे मेडिकल कॅम्प अरेंज केलेले आहेत, ठाण्यामध्ये केलेले आहे. ठाण्याच्या बाहेर आमचा पहिला कॅम्प आहे. तर आज ह्या शाळेमध्ये आम्ही हा जो कॅम्प करतो आहे, याला विशेष आम्हाला सहकार्य मिळालं आहे जीविका हेल्थकेअर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं, की ज्या कंपनीने आज पॅन इंडिया लेवलला 24 लाख वॅक्सिन त्यांनी आत्तापर्यंत लसीकरण केलेलं आहे. तर अशा संस्थेबरोबर आम्ही संलग्न होऊन आज हा उपक्रम आम्ही कंटिन्यू करणार आहे. आणि आमचा उद्देश आहे की जितक्या ग्रामीण शाळेमध्ये ज्या शाळा असतील, ज्या शाळामध्ये याचा अवेअरनेस नाही आहे, ज्या शाळांच्या विद्यार्थ्यांना ही लस घेण्याची ताकद नाही आहे फायनान्शियली, अशा मुलींकरता आम्ही पोचणार. आणि आज आमचा असा उद्देश आहे की 1 लाख तरी आम्ही नाही का वॅक्सिन पर वर्षी, प्रत्येक वर्षी आम्ही करू. आणि ह्या वॅक्सिनकरता आम्हाला ज्या संस्था आहे, आता आम्हाला ज्या संस्थेने याला जे स्पॉन्सरशिप केली ते आदित्य बिर्ला ग्रुप, दुसरी JK pharma company, अशा कंपन्यांकडनं आम्हाला कॉल दिलेला आहे की तुम्ही हे जितकं शक्य तेवढी खेड्यापर्यंत पोहोचा आणि ह्या वॅक्सिनला तुम्ही मॅक्झिमम लोकांपर्यंत द्या, जेणेकरून भारताचा आपला जो आज 2 नंबर लागतो कॅन्सरमध्ये, तो नंबर 10च्या पुढे गेला पाहिजे. आणि जे आपलं नाही का म्हणजे बायकांमध्ये नाही जे मृत्यूचं प्रमाण आहे किंवा जे वाढत चाललं आहे, ते कमीत कमी करायचा आपण हा प्रयत्न केला पाहिजे.
या मेडिकल कॅम्पसाठी यशोदा माता माध्यमिक विद्यालय गवळाणे येथे विद्यार्थिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती पाहायला मिळाली. या लस देण्यामागचे उद्दिष्ट म्हणजे कॅन्सरचे प्रमाण स्त्रियांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळते, ते कमी करण्यासाठी विद्यार्थिनींना आताच या लसचा डोस दिला गेला तर कोणत्याही प्रकारचा धोका राहणार नसल्याचं डॉक्टर प्राजक्ता जठार यांनी यावेळी सांगितले.
आज आपण जे मोफत कॅन्सर प्रतिबंधात्मक लसीकरण सुरू केलं आहे, त्याचे 2 डोस आहेत. साधारणतः आज पहिला डोस दिला आहे मुलींना, तो पूर्णपणे मोफत आहे. दुसरा पण आपण मोफत देणार आहे. तो साधारणतः 6 महिन्यांनी आपण पुन्हा ह्याच ठिकाणी आयोजित केलेला आहे. कॅन्सर ही अशी बाब आहे आजकाल की समाजात आणि महिलांमध्ये कॅन्सरमुळे खूप असे मृत्यू होत आहेत. तर ही लस आजच मुलींना दिली गेली तर पुढे भविष्यात कॅन्सर होण्याचे जे चान्सेस आहेत ते कमी होणार, म्हणून आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे. या उपक्रमामध्ये मला बऱ्याच सरांचे सहकार्य लाभले. सिरम इन्स्टिट्यूट तसेच आमचे विशेष सहकार्य लाभलेले नितीन बकरे सर यांचे मी पुन्हा एकदा धन्यवाद मानते.
शाळेचे शिक्षक यांनी सुधाकर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मोफत कॅन्सर प्रतिबंधात्मक लसीकरण मोहीम राबविण्यात आल्याने त्यांचे आभार मानले.
आज सर्वप्रथम सुधाकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांचे सर्वप्रथम मी या ठिकाणी आभार मानतो, जेणेकरून ज्यांना गरज आहे तीच संस्था हे काम करत असते. कारण सर्वसाधारण जर विचार केला की ग्रामीण भागामध्ये शिकणारे जे मुलं आहे त्यांची जी परिस्थिती जी असते ती आर्थिक परिस्थितीने सर्वप्रथम ते कमकुवत असतात आणि त्यांना या वॅक्सिनची जास्त गरज आहे. मी त्या संस्थेला असा उद्देश करीत इच्छितो की आपण जास्तीत जास्त आमच्या भागातील जे काही ग्रामीण भागातील जे खेडे असतील त्या शाळांपर्यंत तुम्ही जास्तीत जास्त पोचावा आणि जास्त करून या लसीचा त्या मुलींना फायदा कसा करून घेता येईल त्यासाठी त्यांनी जास्त प्रयत्न करण्यासाठी मी त्यांना माझ्या विद्यालयाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
तसेच या शाळेतील उपशिक्षिका यांनी आमच्या मुलींना भविष्यात कॅन्सरसारख्या आजारांपासून मुक्ती मिळावी अशी आशा व्यक्त करत रोटरी क्लबचे आभार मानले.
माध्यमिक विद्यालय गवळाणे या शाळेत उपशिक्षिका म्हणून कार्यरत करते. या लसीमुळे आमच्या शाळेतील मुलींना कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट झालेला नाही आहे. भविष्यात यांना या आजारापासून म्हणजे मुक्ती मिळेल अशी आशा करतो आणि या संस्थेचे मी आभार मानते.
सुधाकर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सचिव सुनील जठार, अध्यक्षा डॉक्टर प्राजक्ता जठार जगताप, कार्याध्यक्षा दीपाली देवरे, डॉक्टर साक्षी भोसेकर, डॉक्टर मनाली जठार, डॉक्टर संदीप काकड यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या मेडिकल कॅम्प राबविताना लस देण्याआधीच विद्यार्थिनींचे ब्लड ग्रुप आणि हिमोग्लोबिन देखील संस्थेमार्फत चेक करून मग लस देण्यात येणार असल्याचं डॉक्टर दीपाली देवरे यांनी यावेळी सांगितले.
मी दीपाली देवरे, SHM health केअरमार्फत आलेली आहे, पण सुधाकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्यामार्फत जो कॅम्प केलेला होता आम्ही इथे ह्या मुलींसाठी हिमोग्लोबिन आणि ब्लड ग्रुप ह्या एकदम कमी पैशामध्ये केलेला आहे, कारण ह्या मॅडमची तशी अपेक्षा होती आणि कसं ह्या मुलींना एकदम खेडेगावातल्या मुलींना कोणाला ब्लड टेस्ट वगैरे करण्याची गरज म्हणजे तिथे जाण्याची गरज असते किंवा मग त्यांना तिथे इथे येऊन आम्ही हे केलेलं आहे, कॅम्प केलेला आहे.
बरं. ओके. हं, हं.
आणि जे मॅडम लसीकरण करतायत ते लसीकरण करण्यामध्ये प्रत्येकालाच ते अफोर्डेबल नसतं आणि त्या मॅडमने हे काम खूप छान केलेलं आहे की ती मोफत दिलेली त्यांना.
हं, हं. ओके.
असे 2 डोस आहेत त्यांचे, आज एक डोस फायनल झाला आहे त्यांचा.
ओके. ओके. बरं, हे डोस द्यायच्या अगोदर काही म्हणजे हे टेस्ट करावं लागते काही?
नाही, पण आमच्यातर्फेच आम्ही त्यांचं हिमोग्लोबिन आणि ब्लड ग्रुप चेक करून दिलेले होते.
नाही ना? Okay, okay. अच्छा.
त्यासाठी मी त्या मॅडमचा पण धन्यवाद देते.
मला वाटलं का सक्तीचं येतं हे डोस घ्यायचा बुवा असं म्हणून याच्या आधी नाही ना काही?
नाही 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 नाही, तसं विद्यालयानेच आम्हाला तसं सांगितलं होतं, त्यामुळे मग आम्ही केलं ते.
Okay, okay. Okay, okay.
यावेळी शाळेचे मुख्याध्यापक Pradeep Bhavsar, Shri B Thakare, Jaybhave sir, Shinde sir, Sonawane madam, Shinde madam, Deore sir तसेच सर्व शाळेचे कर्मचारी उपस्थित होते. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.